हे बघू शकता, म्हणजे हे असं बंद करायचं आहे. बंद करून. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण हळदीच्या पानावर Patolya कशा बनवायच्या ते बघणार आहे. आता श्रावण महिना आलाय, सोमवार शनिवार उपवास आहेत, आता रक्षाबंधन येते, नारळी पौर्णिमा येते, आता गणपती पण येत बसतील, तेव्हा गौरी पूजन वगैरे येते. त्या सणाला तुम्ही ह्या Patolya बनवू शकता. आणि झाडाला पण भरपूर पानं आलेत हळदीची माझ्या, त्या हळदीच्या पानापासून मी Patolya बनवणार आहे. चला तर मग पातोळ्याची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. हे आमच्या घराच्या मागे गार्डन आहे, त्यात हे हळदीचं झाड आहे, त्याला अशी खूप पानं आली आहेत. आता ही सर्व वरची वरची जी मोठी पानं आहेत ती मी काढून घेणार आहे आपल्या Patolya बनवायला. त्याच्या आजूबाजूला पण भरपूर झाडं आहेत, कढीपत्त्याचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे, मिरचीचं आहे झाड, सीताफळाचं पण आहे, चाफ्याचं झाड आहे. आता हे सर्व पानं मी काढून घेते जेवढे आपल्याला पाहिजेत तेवढी. कावळे चिमण्या पण खूप ओरडत आहेत. असे आपण सात आठ पानं काढून घेऊया जेवढ्या आपल्याला आता Patolya पाहिजेत बनवायला तेव्हा त्यासाठी. अशी सर्व का पानं आपण झाडाचे काढून घेतलेत. हे पान पातळ आहे ते तसंच ठेवते मी अख्खं, त्याचं अशी एक होईल पातोळी. हे आता जे मोठे मोठे आहेत पानं त्याचे असे फोल्ड करून दोन दोन तुकडे करते मी, दोन किंवा तीन पण करू शकता. काय काय जण डायरेक्ट पण मोठे करून नंतर मग सर्व करताना किंवा ताटात वाढताना कापतात. मी आधीच बनवताना छोटे छोटे बनवून घेते. हे पण आपलं मीडियम पान आहे, त्याला पण दोन तुकड्यात कापते मी. हे भरपूर मोठं आहे पान, ह्याचे आपले तीन तुकडे होतील, तीन किंवा अजून छोटे करायचे असेल तर चार पण होतील. चार तुकडे करते मी.
देंड्याचा भाग दांड्याचा भाग काढून टाकायचा आहे, नाहीतर आपल्या चाळणीमध्ये मध्ये मध्ये अडकत राहील. अशी सर्व पानं कापून घेते मी या साईजची. अशी सर्व पानं कापून घेतलीत मी. Patolya बनवायला हे एक नारळ खोबरं किसून घेतलं आहे मी आणि हे तेवढ्याच मापाचं एक वाटीभर आपलं झालं आहे हे खोबरं, त्याच मापाने गूळ घेतला आहे. हा काळा गूळ आहे थोडा. हे काजू घेतलेत, काजूचे तुकडे होते माझ्याकडे ते घेतले, त्यात टाकायला हे मनुका आहे अर्धी वाटी घेतले, खसखस घेणार आहे एक चमचा आणि हे जायफळ आहे ते किसून घेणार आहे. वेलची पूड तुमच्याकडे असेल तर वेलची पूड टाकलात तरी चालेल. आता माझी वेलची पूड तयार नाही आहे म्हणून मी जायफळच टाकते. आता हे सर्व आपण बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवले, त्यात मी एक चमचा तूप टाकते. त्याच्यावर काजू थोडे परतून घेणार आहे मी. काजू आपले परतून होत आहे तोपर्यंत आपण हे गूळ आणि खोबरं सर्व एकत्र करून घेऊया. सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे दोन्ही. म्हणजे लवकर गूळ पण आपला मेल्ट होतो, खोबऱ्याबरोबर मिक्स होतो गरम केल्यावर. काजू आपले भाजले, त्यातच एक चमचा खसखस टाकते मी. ती पण थोडी आपल्याला गरम करून घ्यायची आहे, नाही त्याचा एक क्रिस्पी पण आहे तो. त्यातच हे मनुका टाकते थोडे मी. ड्रायफ्रूट सर्व तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे, चारुळा पण टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. आता हे खोबरं आणि गुळाचं मिश्रण टाकूया, सर्व मिक्स करून घेऊया. गूळ वितळेपर्यंत आपल्याला छान हे सर्व मिक्स करून घ्यायचे. हे जायफळ किसून घेतलं आहे ते पण टाकते मी त्यात. वेलची पूड टाकणार असाल तर एक चमचा वेलची पूड टाकायची आहे छोटा. वेलची आणि जायफळ पूड दोन्ही पण टाकू शकता. त्याला एक मिनटं झाकून ठेवते मी, म्हणजे गूळ आपला लगेच वितळेल. झाकण काढूया. गूळ आपला चांगला वितळला आता. गूळ वितळल्यावर आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. रेडी आहे आपलं सारण. सारण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, आपल्याला बासमती वगैरे तांदळाचं असेल ते घेतलात तरी चालेल. हे माझ्याकडे गावठी कणी दळून आणलेली आहेत मी, त्याचं पीठ आहे. हे मीठ टाकते थोडा अर्धा चमचा चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला थोडंसं घट्टच करायचं पीठ. हातानेच मिक्स करते मी. दोन तरी कप लागतील आपल्याला हे.
असं हाताने छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गोळे वगैरे होणार नाहीत पिठाला. असंच आपल्याला थिक बॅटर एकदम घट्ट बनवायचं आहे, एकदम पातळ पण नाही करायचं आहे. आता पीठ आपलं रेडी आहे, सारण पण रेडी आहे. आता अशी सर्व पानं कापून घेतलीत मी. आता हे पीठ लावायचं त्याला. असं पान घेतलं आहे मी, त्याला असं पीठ लावून घ्यायचं आपल्याला. सर्व साईडनी पातळ लेअर करायचे. आता हे सारण थोडंसं भरते मी याच्यामध्ये. याला असं बंद करायचं आहे. बंद करून साईडनी थोडं प्रेस करायचं आहे, म्हणजे पातोळी छान चिटकते. असं करून एक एक ठेवते मी. असं पीठ घेऊन लावायचं आहे, म्हणून अशी थोडी घट्ट पिठाचं क्वांटिटी ठेवायची आपल्याला. जर तुमचं पातळ झालं असेल थोडंसं अजून पीठ घाला त्यात. एकदम पातळ केलात तर पानातनं ते मग गळतं. थोडंसं सारण घ्यायचं आहे. आता ह्याला असं आपल्याला बंद करायचं आहे. सर्व कडा चिटकायला पाहिजेत साईडनी. व्यवस्थित बंद झालं हे, कॉर्नरनी बंद करायचं आहे.
असं सर्व बोटाने व्यवस्थित लावून घ्यायचे. एका बोटाने छान त्याला लेवलमध्ये करायचं आतल्या साईडने पण, म्हणजे पातोळीचा आपला शेप पण छान येतो आणि एकदम पातळ आणि छान होतात Patolya. ही हळदीची पानं तुम्ही चहामध्ये वगैरे पण सुकवून घालू शकता, कापून छान येतो त्याचा सुगंध चहाला पण. असं एकाच साईडला सर्व सारण टाकून घ्यायचं आहे आणि बंद करायचं आहे. जेवढा पातळ थर तुम्ही लावाल तेवढ्या Patolya एकदम छान पातळ होतात. एकदम जाड थर लावलात तर ते मग जास्त जाड होतात Patolya. तुम्हाला जर जाड आवडत असेल तर तसा करू शकता, पातळ छान लागतात. हे एका साईडने सारण टाकते. हाताने कसं फटाफट होतं म्हणून मी हाताने टाकते, तुम्ही चमच्याने पण टाकू शकता, पण सर्व साईडला असं इक्वल टाकता येणार नाही. आणि ते थोडं ओपन दिसतं, त्याच्यावर पण पीठ लावून आपल्याला बंद करायचं आहे. इथून पण बंद करून घ्यायचं आहे टोक. अशा सर्व Patolya बनवून घेते मी. त्या सर्व चाळणीवर घेतल्या आहेत मी टाकून. आता आपल्याला याला वाफवायचं आहे. पाणी तापायला ठेवलं आहे मी एका साईडला. आता याच्यावर ही चाळण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान स्टीम करून घ्यायचे आहेत, वाफवून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनटं झाल्यात Patolya आपल्या. चेक करूया. असं फोक घालून बघते मी, रेडी आहेत, पानं पण सुटलेत, म्हणजे रेडी झाल्यात आपल्या. आता गॅस बंद करून काढून घेऊया. अशा गरमागरम आपल्या Patolya रेडी आहेत. अशा सर्व करताना तुम्ही पानं काढून पण दिलात तरी चालेल. असं एकदम गरम गरम आहेत, एकदम सहज आणि अलगद निघतात ह्याची पानं. छान अशी डिझाईन पण आली आपल्या पानाची त्याला. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि एक सोमवार शनिवार उपवासाला नक्की करून बघा, किंवा आपले गौरीपूजन येते तेव्हा पण पातोळ्याची रेसिपी करतात भरपूर जण.